हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहेत फनफेअरला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आष्टीमध्ये फनफेअर आलेला आहे. नागपंचमीच्या वेळेला येतो तो. गेल्या वर्षी पण मी त्याचा व्हिडिओ टाकला होता. कारण आष्टीमध्ये कुठली यात्रा वगैरे नाही भरत. म्हणजे यात्रेला कशी मोठी मोठी पाळणे वगैरे, दुकानं वगैरे येतात लागतात, तर तशी आष्टीमध्ये मोठी यात्रा नाही भरत. यात्रा असते पण ती एक दिवसाचीच असते. मिरवणूक वगैरे निघते संध्याकाळी, तेवढी एक दिवसापुरतीच यात्रा असते. मग ते जे पाळणे वगैरे आहेत, ब्रेक डान्स वगैरे, ह्या त्या गोष्टी सगळ्या नागपंचमीच्या दिवशी येतात. म्हणजे नागपंचमीच्या दिवशीपासून तो सुरू होतो फनफेअर, एक दहा बारा दिवसांपर्यंत असतो. तर आता ह्या वर्षी पण आलेला आहे तो आणि ह्या वर्षी जरा मोठा फनफेअर आहे. तर आता आम्ही तिकडंच चाललो आहेत. तर चला.
आ जाओ, देख कर आओ. आप भी देखो, अपने फैमिली परिवार को दिखाओ. ये बार बार नहीं आएगा भैया. हाँ, खाना पीना तो रोज रहेगा, ये साल में एक ही बार आएगा भैया. देख कर आओ. अंदर अंदर ले लो टिकट, टिकट ले लो टिकट. आगे बढ़ो आगे, जल्दी चलेगी जल्दी. इधर इधर, यहाँ यहाँ, टिकट यहाँ है, टिकट यहाँ है.
फिरवतोय.
है टिकट यहाँ है, टिकट यहाँ है. हाँ, नकली डुप्लीकेट झूठा मोटा खेल नहीं दिखाएंगे.
सांस चलेगी ना भूलूंगी मैं तो तुझे.
आ जाएंगे, आ जाएंगे सर, आ जाएंगे, जल्दी जल्दी आ जाएंगे, जल्दी जल्दी आ जाएंगे. टाइम पांच मिनट का है, आ जाएंगे चाचा. दिखा लो चाची को मौत का कुआं.
आ जाएंगे। घ्या पन्नास रुपये, साडी पिन घ्या पन्नास रुपये, गळ्यातले हार घ्या पन्नास रुपये, पन्नास रुपये, मेटल बांगड्या घ्या पन्नास रुपये, गळ्यातली चेन घ्या पन्नास रुपये, क्लिप घ्या पन्नास रुपये, छल्ला घ्या पन्नास रुपये, डायमंडचे कानातले घ्या फक्त पन्नास रुपये, बँटेक्स कानातले घ्या पन्नास रुपये, डोक्याचे चॉप घ्या पन्नास रुपये, लहान मुलांची ड्रेस घ्या पन्नास रुपये, डायमंड हार घ्या पन्नास रुपये, कल्चर घ्या पन्नास रुपये, ब्रेसलेट घ्या पन्नास रुपये, नेकलेस घ्या पन्नास रुपये, हातातले कडे घ्या पन्नास रुपये, कुंदन टॉप घ्या पन्नास रुपये, गोल्ड आणि सेट घ्या पन्नास रुपये. या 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 सेट.
तोच व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते. तर आज होता दुसरा श्रावण सोमवार आणि आता आम्ही चाललो होतो महादेवाला. इथे एक पिंपळेश्वराचं महादेवाचं देवस्थान आहे. कॉलेजवरून आले, चहा वगैरे घेतला आणि मग आता चाललो होतो मी, राज आणि त्याचे डॅडा. आत्या गेल्या तर दुसऱ्या एका मंदिरामध्ये हरिपाठासाठी महादेवाच्याच. मग आता आम्ही इकडे चाललो आहेत. तर चला तुम्हाला पण दाखवते महादेवाचं मंदिर. पहिल्या श्रावण सोमवारीच जायचं होतं पण तेव्हा नाही जाणं झालं. म्हटलं आता आज दुसरा आहे तर आता जाऊत. आणि जवळच आहे, जास्त लांब नाही आहे, पण खूप छान आहे. इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे तिथं. आम्ही पहिले खूप जायचो तिथं, अशी एक चक्कर मारायचं म्हटलं की तिथं जाऊन दहा पंधरा मिनटं बसायचो आणि मग यायचो. पण आता एवढ्यातच जरा जास्त जाणं नाही होत. गर्दी तशी आज दिवसभरच होती, कारण सकाळी पण होती आणि आता संध्याकाळी पण. आता आम्ही इथं थोडा वेळ बसलो होतो कारण आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अभिषेक सुरू होता महादेवाचा, त्यामुळं थोडा वेळ दर्शनं थांबवले होते, कारण गाभारा छोटासा आहे, खूप मोठा नाही आहे. त्यामुळं आतमधला अभिषेक होईपर्यंत आम्ही बाहेर बसलो होतो. आणि मग राज पण इथं खेळत होता. त्याला इथं नवीन फ्रेंड झाले होते दोघंजणं, मग त्यांच्यासोबत तो खेळत होता इथं. आणि तसं आमच्या आजूबाजूला महादेवाचे बरेचसे प्रसिद्ध देवस्थानं आहेत की त्यामध्ये महादेव दरा एक आहे, कपिलधार एक आहे आणि सौताडा आहे. सौताडा जरा जास्त प्रसिद्ध आहे महादेवाचा. बाकी अजून मी पण कुठले पाहिले नाहीत, मी तिन्ही पण पाहिले आहेत. महादेवदरा पण नाही पाहिलं आहे अजून, कपिलधार पण नाही आणि सौताडा पण नाही. महादेवदरा इथं जवळच आहे, सौताडा आणि ते थोडंसं आहेत लांब, पण एखाद दिवशी जाईल मी पण, तेव्हा तुम्हाला तर नक्की दाखवलंच ते मी. आणि मग इथं आरती सुरू होती अभिषेक झाल्यानंतरनं, म्हणजे आरती पण झाली तिथं गेल्यानंतरनं. बसलो खूप दिवसानंतरनं गेलो होतो, तर छान वाटत होतं. आणि तिथलचा बाजूचा परिसर इतका छान आहे. आता ह्या तिथं एक तलाव आहे छोटासा आणि इथं सनसेटचा टायमिंग झालेला होता आणि इत सगळ्या बाजूनी पूर्ण अशी हिरवीगार झाडी आहेत आणि इथं समोर एक मोठं असं पिंपळाचं झाड आहे आणि बाजूनी पण सगळी अशी झाडं वगैरे लावलेली, त्यामुळे इतकं शांत वाटतं ना तिथं. त्यामुळं आता सध्या गर्दी आहे, पण इतर वेळेस तशी जास्त गर्दी नसती. तर आम्ही त्यामुळं पहिले सारखे जायचो तिथं. आणि घरी आले, जेवण वगैरे केलं आणि आता राज झोपला होता. तर मला हे एक एवढं काम करायचं होतं. काही राख्या आहेत त्या कुरिअर करायच्या होत्या. येता येताच मी गावातून त्या राख्या घेऊन आले होते आणि त्याच्यासाठी एक बॉक्स पण आणला होता, ते पार्सल करण्यासाठी दोन बॉक्स आणले होते, एक छोटा होता आणि एक मोठा होता. पण मग नंतर ह्या मोठ्या बॉक्समध्ये ज्या आहेत तर त्या राख्या कुरिअरने पाठवून दिल्या. दरवर्षी पाठवते मी, गेल्या वर्षी पण पाठवल्या होत्या. तर आता ह्या त्याच पॅक करायच्या होत्या आणि त्याच्यामध्ये एक स्वीट म्हणून एक छोटा सेलिब्रेशन पॅक आणला होता. कारण दुसरं तर काही स्वीट नाही पाठवू शकत, कारण मग पार्सल जाऊपर्यंत चार दिवस पाच दिवस लागतात, कधी कधी आणखी पण लेट होतं. तर त्याच्यामुळं मग चॉकलेट राहतात, तसं बाकीचे पेढे वगैरे जी मिठाई असते तर ती खराब होते, म्हणून मग मी हे चॉकलेट पाठवत होते. आणि आज संध्याकाळी मी ते पॅक करते आणि उद्या त्यांच्याकडे दिल्यानंतर ते कुरिअर करतील किंवा स्पीड पोस्टाने पाठवून देतील. मग रक्षाबंधनपर्यंत जाईल ते. तसे रक्षाबंधनला अजून पाच सहा दिवस आहेत, तोपर्यंत कदाचित जाईल. शनिवारी आहे रक्षाबंधन आणि आता सोमवारी मी हे पॅक करते आहे. होपसो तोपर्यंत जाईल. कधी कधी काय होतं ना, स्पीड पोस्टला प्रॉब्लेम झाला ना की मग जरा होतो इश्यू, पण ठीक आहे, पाठवून देते मी आता. आता मी ह्या राख्या दरवर्षी पाठवत असते. काही काही नाते असे असतात की ते फक्त रक्ताचीच असावी लागतात असं काही नाही आहे. तसंच हे एक रिलेशन आहे आणि मी दरवर्षी तिथं राख्या पाठवत असते आणि दरवर्षी तो पण रक्षाबंधनचं गिफ्ट मला न चुकता पाठवत असतो, दरवर्षी पाठवत होतो. तर चला आता मी पॅक करून घेते. राज झोपलाय त्याच्यामुळेच म्हटलं लवकर, नाही तर त्याने मध्ये मध्ये लुडबुड केली असती. आणि बाकीच्या राख्या वगैरे अजून खरेदी करायच्या आहेत, फक्त मला एवढ्याच कुरिअर करायच्या होत्या, मग मी घाईघाई एवढ्या दोन तीनच राख्या फक्त घेऊन आले. आता एखाद्या दिवशी जाईल आणि बाकीच्या ज्या राख्या घ्यायच्या आहेत तर त्यानंतरनं घेऊन येईल, कारण उशीर झाला होता आणि एवढा बघायला वेळ नाही मिळाला मला, म्हणून मग फक्त जेवढ्या सध्या लागणार होत्या तेवढ्याच आणल्या. बाकीच्या आता एखाद्या दिवशी जाईल संध्याकाळी आणि मग राहिलेल्या ज्या राख्या आहेत तर त्या घेऊन येईल. तर आता हे पॅक करते, त्याच्यावर ॲड्रेस वगैरे टाकते आणि पिशवीमध्ये भरून ठेवते, म्हणजे ते उद्याच्याला स्पीड पोस्टमध्ये देतील. तर चला, हाच होता आजचा व्हिडिओ माझा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती अजून नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.